नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी गव्हाच्या कोंड्याची भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. आता आपण कुरडया करतो आणि कुरडया केल्यानंतर जो चीक काढून ठेवतो तर त्या चीक काढून घेतो आणि नंतर जो कोंडा उरतो तर त्या कोंड्याची मी तुम्हाला आता भाजी दाखवणार आहे. तर चला आता या ठिकाणी मी एक वाटी भरून कोंडा घेतलेला आहे, गव्हाचा कोंडा घेतलेला आहे. आणि आता आपण पुढे त्यामध्ये काय काय टाकते तुम्ही बघा. आता या ठिकाणी मी लाल मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि धणा जिरा पावडर वापरणार आहे. तर या लाल मिरचीचा ठेचा आहे. आता लाल मिरची आणि लसूण मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर आणि कांदा घेतलेला आहे आणि धणा जिरा पावडर यामध्ये मी वापरणार आहे. आता चला आपण आता या ठिकाणी मी एक पळी भरून तेल घेतलेलं आहे. आता या भाजीला तेलाचा जास्त वापर करायचा आहे. आता हे पूर्ण पळीभर तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये फोडणी करून घेतली आहे. आता फोडणीमध्ये आपण कांदा टाकून घेतलेला आहे आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा आपण परतून घेणार आहोत. आता हा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा परतून घेतला की नंतर आपण यामध्ये धना जिरा पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आता धना जिरा पावडर टाकायची आणि त्यानंतर आपण तो कोंडा त्यामध्ये आणि आपण हळद टाकलेली आहे आणि आता तो कोंडा आपण त्यामध्ये टाकू आणि व्यवस्थित परतून घेऊया. आता हा गव्हाचा कोंडा अगदी टेस्टी अशी याची भाजी लागते, अगदी पौष्टिक ही भाजी असते. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण गव्हाचा कोंडा हा व्यवस्थित असा परतून घेऊया आणि आता ही भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो आणि आता हे परतून घेऊया आणि मीठ टाकून घेऊया आता त्यामध्ये आपण. आता फोडणी दिली, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. आता हे व्यवस्थित आता कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया तो कोंडा आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून आपण आता त्याच्यावर झाकण ठेवूया आणि व्यवस्थित आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे त्याच्यावर आणि आता व्यवस्थित कोथिंबीर मिक्स करू आणि अजून 5-7 मिनटं त्याला वाफ द्यायची आहे आपल्याला.
व्यवस्थित आता हे आपण सर्व हलवून घेतलेलं आहे. आणि आता बघा, आता 5-7 मिनटं वाफवल्यानंतर आता ही आपली भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. आता ती सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. आता ही सर्विंग बाउलमध्ये मी काढून घेतली, सर्व केलेली आहे. तर त्याच्यावर आता थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. तर अगदी पौष्टिक आणि टेस्टी अशी ही गव्हाच्या कोंड्याची भाजी आपली रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली? अगदी वेगळी अशी ही भाजीची रेसिपी आहे आणि अगदी टेस्टी लागते ही भाजी. तर अशा पद्धतीने आपण आता ही भाजी तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही कोंड्याची भाजी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.